नमस्कार माता भगिनींनो, तर I C D S म्हणजे महिला बाल विकास अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर या पदाची परीक्षा आजपासून सुरुवात झालेली आहे. तर पहिला पेपर आज झालेला आहे. ठीक आहे, एकच शिफ्ट होती नऊ ते साडेदहाची. तर कालपासून बरेचसे विद्यार्थ्याला या ठिकाणी एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. तर हा एस एम एस कशा प्रकारचा आहे आणि याचा अर्थ काय आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर I C D S यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर याची परीक्षा एक आजपासून सुरुवात झालेली आहे आणि दोन मार्चपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. ठीक आहे, दोन मार्चपर्यंत शेवटचा पेपर होणार आहे. दोन मार्चला फक्त एकच शिफ्ट आहे. नंतर बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस या तारखेला पेपर राहणार आहे. याचे प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. तर बघा, तुम्हाला काल एक ईमेल पाठवण्यात आलेला आहे आणि या ईमेलमध्ये संपूर्ण सिलेबस दिलेला आहे आणि यामध्ये गट अ आणि गट ब अशा प्रकारचे विभाजन करण्यात आलेलं आहे. गट अ मध्ये प्रश्नांची संख्या पाच, गुण दहा, मराठी भाषा एक, प्रश्नाची संख्या पाच, गुण दहा, नंतर जी के प्रश्नाची संख्या दहा, गुण वीस, एकात्मिक बाल विकास व सेवा योजना कायदे एक, प्रश्न दहा, गुण वीस. तर अशा प्रकारचं विभाजन या ठिकाणी गट अ आणि गट ब मध्ये करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये तुमचा जो पेपर आहे हा दोनशे मार्क्सचा आहे आणि एकूण शंभर प्रश्न असणार आहे. तर अशा प्रकारचा ईमेल तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना पण तुम्हाला जाहीर करण्यात आलेल्या आहे. तुम्हाला एकूण नव्वद मिनिटे दिल्या जाणार आहे. नंबर तीन बघा, प्रश्न इंग्रजी आणि मराठी भाषेत उपलब्ध असेल. ठीक आहे, संपूर्ण प्रश्न हे मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध असणार आहे. नंतर एक वेळी स्क्रीनवर एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्या. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नका. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सूचना दिलेली आहे. प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असतील आणि सर्वात महत्त्वाचे या ठिकाणी दिलेल्या चुकीच्या उत्तरात झिरो पॉईंट पाच नकारात्मक गुण असणार आहे. तर लक्षात ठेवा, जेव्हा त्यांनी जाहिरात आलेली होती तेव्हा या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंगचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख केलेला नव्हता, पण त्यांनी काल वेळेवर विद्यार्थ्याला मेल पाठवलेले आहे आणि मेलमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला आता निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. म्हणजे वेळेवर त्यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पेपरला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. पेपरला निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. आतापर्यंत ज्या काही टी सीच्या परीक्षा झालेल्या होत्या त्याला निगेटिव्ह मार्किंग नव्हती, पण I C D एससाठी यांनी निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली आहे. हा फार मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मला आता लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. एक प्रश्न चुकला तर तुमचा अर्धा मार्क या ठिकाणी कमी केला जाणार आहे. जर तुमचा पेपर व्हायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, एवढं लक्षात असू द्या. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.